मी बदलतोय हळू, जाणवतय आज मला. कालचा मी झरत चाललो, नवा उगवतोय आत मला. मी बदलतोय हळू, वेदना झाल्या बळ. रात्रीतून वाट काढतोय, शोधतोय उजेडाचा कल. शहरात हरवले पाय, गाव मनात जपल. स्वप्न मोठी झालीत, मन जुन साध राहिल. रडताना लपलो होतो, हसताना थांबलो. स्वतःसाठी जगाचं आज थोडं शिकलो. डोळ्यात साठले शब्द कधी न बोले, आज मनाशीच बोलतो. थोडे जखमी, थोडे ठाम झाले. वेळ शिकवते हळूहळू, सगळं कसं बदलत. तुटूनही उभं राहणं, यालाच आयुष्य म्हणतात. मी बदलतोय हळूहळू, जाणवतंय आज मला. अश्रू मन उमलत, स्वप्नाचं नवं फुल. आईच्या डोळ्यात स्वप्न, बाबांच्या शांत अपेक्षा.
त्यांच्यासाठीच चालतोय, जरी पायात असली काच. काही हात सुटले वाटेत, काही अजून सोबत. कोणी गेलं, कोणी थांबलं, शिकवत गेलं जगत. आरशात पाहतो आज मी, चेहरा जरा वेगळा. कालचा मी आज नाही आणि तेच आहे सगळं. मन जड आहे कधी कधी, पण धीर अजून शाबूत. मी घडतोय वेदनातून आणि तेच आहे मज मोठा. मी बदलतोय हळूहळू, थांबायचं नाही आता. हीच लढाई माझी आहे, हीच माझी गाथा. मी बदलतोय हळूहळू, स्वतःसाठी उभा. आज शांत आहे म्हणूनच उद्या होईन मोठा. मी बदलतोय हळूहळू, मी बदलतोय हळूहळू.